मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना शतशः नमन केलं आहे. तसंच त्यांच्या जयंतीनिमित्त साजऱ्या होणाऱ्या मराठी भाषा गौरव दिवसाच्या शुभेच्छाही दिल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. या निमित्तानं आपलं मराठी भाषेवर असलेलं प्रेम, आदर, आपुलकी, अस्मिता ही आणखीन वृद्धिंगत होवो अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. तसंच आपल्या काव्य प्रतिभेनं मराठी भाषेचा गौरव वाढवणाऱ्या कुसुमाग्रज यांच्या कार्याला, साहित्य सेवेला आणि स्मृतींना वंदन करत पवार यांनी कुसुमाग्रज यांना अभिवादन केलं आहे. मराठी भाषा गौरव दिवसानिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. कवी कुसुमाग्रज यांच्या नाशिक या जन्मगावी ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. कुसुमाग्रज यांच्या निवासस्थानापासून पसा नाट्यगृहापर्यंत ही ग्रंथदिंडी काढण्यात आली. या ग्रंथदिंडीत शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. ग्रंथदिंडीत पारंपरिक साहसी खेळांचं सादरीकरणही करण्यात आलं.